Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस जी आपली पंधरा जून दोन हजार पंचवीसला एक्झाम झालेली होती, बरोबर. राज्यशास्त्र विषयाचा आपण एक्सपेक्टेड आन्सर की सुद्धा आपण काढलेली होती, त्यानुसार तुम्ही तुमचे आन्सर की चेक केले होते, तुमचा स्कोअर तुम्ही पाहिला होता. आता कालच आपली ऑफिशियल आन्सर की आलेली आहे, म्हणजे आपली जी पुणे युनिव्हर्सिटी कंडक्ट करते एक्झाम, त्यानुसार त्यांच्या वेबसाईटवरती सेट एक्झाम डिपार्टमेंटवरती आपल्याला ऑफिशियल आन्सर की मिळालेली आहे. मात्र त्यामध्ये काही असे आन्सर्स आहेत, ओके, त्यामध्ये असे काही आन्सर्स आहेत की ते चॅलेंज करण्यासारखे आहेत किंवा काही आन्सर आहेत की रेफरन्स बुकमध्ये त्याचा रेफरन्स वेगळे आणि आन्सर्स वेगळे दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने नेमके कोणकोणते आन्सर्स त्यांनी दिलेले आहेत की त्यासाठी आपल्याला चॅलेंज करावं लागेल. तर आजच्या सेशनमध्ये आपण राज्यशास्त्र विषयाअंतर्गत आपण नेमकी ऑफिशियल आन्सर की काय आहे आणि कोणकोणत्या क्वेश्चनना आपण चॅलेंज करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर आणखी एक महत्त्वाची सूचना, महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीस साठी जे प्रिपरेशन करत आहे, ज्यांचा स्कोर चांगला आहे त्यांची काही हरकत नाही, मात्र ज्यांचा स्कोर कमी आहे, अगदी काठावर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आणि जे आत्ताच नुकतेच पासआउट झाले त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीसच्या सेट एक्झामसाठी पॉलिटिकल सायन्स त्यासोबतच बाकी विषयामध्ये सुद्धा आम्ही ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला एक कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये तुम्हाला daily live lectures, full syllabus video lectures, full syllabus notes, mock test, त्याच पद्धतीने प्रॅक्टिस प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन. ज्या माझा आवाज येतोय का क्लिअर? आवाज येतोय का प्लीज? मला आवाज येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे सेशन घेता येईल. ओके, थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेममुळे रिकनेक्ट झालेलं होतं, I think येत असावा. मला चॅट बॉक्समध्ये आवाज क्लिअर म्हणून सांगा, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण राज्यशास्त्र विषयाचं पॉलिटिकल सायन्समधलं आपण राजनीती विज्ञान प्रश्नपत्रिका दोन जे आता आपला सीचा पेपर आहे तो आपण घेतलेला होता मागच्या सेशनमध्ये, ठीक आहे. आता ह्याची आन्सर तर तुम्ही चेक केलेलीच आहे, त्या पद्धतीने मी आणखी परत जी आत्ताची आहे आपली आन्सर की ऑफिशियल आन्सर कीनुसार सुद्धा सांगणार आहे आणि नेमकी कोणकोणत्या प्रश्नांना आपण चॅलेंज करू शकतो तेही सांगणार आहे. त्यामुळे प्लीज व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा नेमकं आपण कोणत्या क्वेश्चनना चॅलेंज करणार आहोत किंवा कुठला प्रश्न आहे, कारण प्रत्येकाचा सेरीज वेगळी आहे. ए बी सी डी जी काही सेरीज आहे ती वेगवेगळी आहे, त्यानुसार. ओके धीरज सर, ठीक आहे. तर आपण ए बी सी डी हे प्रत्येकाचं वेगवेगळं सेरीज असल्या कारणामुळे आपलं क्वेश्चन नेमके काय, प्रश्न काय हे लक्षात घेऊन आपल्याला त्यानुसार चॅलेंज करायचं आहे. ठीक आहे, तर आता पहा पहिला प्रश्न ऑफिशियल आन्सर की नुसार काय देण्यात आलेलं आहे, डी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके, डी फर्स्टचं डी आहे, ते काय चॅलेंजसाठी नाही आहे. सेकंडचं जर पाहिलं तर ए आहे, सेकंड ए आहे. ओके, थर्ड जर पाहिलं तर त्यांनी थर्डचं ए दिलेलं आहे. तर थर्डला आपण चॅलेंज करू शकतो. जर समजा थर्डला I think जरी बी दिलेलं असेल तर माझ्या मते बी आन्सर आहे. तुम्ही थर्डला चॅलेंज करू शकता, क्वेश्चन नंबर लिहू शकता नेमका काय आहे ते. आन्सर त्यांनी ए दिलेला आहे पण त्याऐवजी बी येऊ शकतं. ठीक आहे, चौथा बरोबर दिलेला आहे, बी आहे. ठीक आहे, पाचवा सी आहे, सहा ए आहे, सातला पण ए आहे. हा, आता हे लुक ईस्ट पॉलिसी खालील कोणत्या पंतप्रधानांनी तयार केली? ॲक्च्युली हा प्रश्नच थोडा विचारताना वेगळा विचारला, त्यामुळे बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालेलं आहे. कोणत्या पंतप्रधानाच्या असेल तर पी व्ही नरसिंहराव उत्तर आहे. आणि नेमकं कोणी तयार केलं असं असेल, पंतप्रधानांनी फक्त कोणी तयार केलं असं असेल तर आय के गुजराल असं आहे. ठीक आहे, तर ह्यांनी आन्सर I के गुजरालच दिलेलं आहे, पण कोणत्या पंतप्रधानाच्या काळात झाले असं म्हटलं तर पी व्ही नरसिंहराव आहे. जर आपण बऱ्याच रेफरन्स बुकमध्ये बघितलं तर ते कोणत्या पंतप्रधानाच्या काळात झालेलं आहे तर ते पी व्ही नरसिंहराव असं नाव आलेलं आहे. आणि जेव्हा आय के गुजराल यांनी लुक ईस्ट पॉलिसी तयार केली होती तेव्हा ते पंतप्रधान नव्हते, येते लक्षात, तेव्हा ते पंतप्रधान नव्हते. त्यामुळे प्रश्न थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे त्याचं उत्तर आय के गुजराल दिलं, पण तसं पाहायला गेलं तर त्याचं उत्तर पी व्ही नरसिंहराव आहे. तुम्ही आठ नंबरचा जो प्रश्न आहे तो तुम्ही चॅलेंज करू शकता. ठीक आहे, नेमका कोणकोणता क्वेश्चन आहे ते बघू शकता. Okay, political science question at correct Narasimha Rao, exactly Dheeraj सरांनी पण तेच सांगितले, नरसिंहराव. ते कोणकोणत्या बरं, पॉलिटिकल सायन्स, बरं ठीक आहे. हे एक तुम्ही आठ नंबरचं एक चॅलेंज करू शकता. ठीक आहे, नऊचं उत्तर आहे बी, हे बरोबर आहे. दहाचं आहे सी आहे, रेगन बरोबर आहे. परत ह्याचंही आन्सर डी आहे. बाराचं आन्सर ए आहे. तेराचं डी आहे. चौदा बी आहे. सोळा डी आहे, सॉरी पंधरा डी आहे, पंधरा राहिलं ना, सॉरी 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 हे चुकून झालं, हे डी आहे. ओके, पंधरा डी आहे, चौदा राहून गेले ना त्यामुळे असं झालं. चौदा बी आहे एक्झॅक्टली. ओके, सोळा पण काय आहे, डी आहे. जवळपास अकरा क्वेश्चन आहेत बरं का चॅलेंज करण्यासाठी, त्यामुळे व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका की कोणकोणत्या क्वेश्चन मी चॅलेंज सांगत आहे ते. ठीक आहे, सतरा सी आहे, अठरा डी आहे, एकोणीस सी आहे, वीसचं बी आहे. ओके, एकवीस डी आहे, बावीस सी आहे, तेवीस बी आहे, सॉरी तेवीस बी आहे, चोवीस डी आहे, पंचवीस सी आहे, सव्वीसचं पण सी आहे, सत्तावीस बी आहे, अठ्ठावीस पण बी आहे, एकोणतीस सी आहे. ठीक आहे, एकोणतीस सी आहे, तीसला बी आहे, एकतीसला सी आहे, बत्तीसला सी देण्यात आले, बरं सी आहे बरं का, बत्तीसला सी आहे, हे बरोबर आहे. तेहतीसला डी आहे, तेहतीसला डी आहे, चौतीसला बी आहे, पस्तीसला बी आहे, छत्तीसला डी आहे, सदतीस सी आहे, अडतीस ए आहे, ठीक आहे, एकोणचाळीस डी आहे, एकोणचाळीस डी आहे, चाळीस सी आहे, एक्केचाळीस ए आहे, बेचाळीस बी आहे, त्रेचाळीस ए देण्यात आलेले बरं का, त्रेचाळीस. ॲक्च्युली हा एक क्वेश्चन आहे की तो आपण त्रेचाळीस लक्षात द्या, त्रेचाळीसला पण आपण चॅलेंज करू शकतो. त्रेचाळीसमध्ये ॲन्सर त्यांनी ए दिलेला आहे, पण ॲक्च्युली ल्युथर ग्युलिक आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही चॅलेंज करू शकता. Question number forty three you have challenge. Forty three D answer आहे बरं का त्याचा ॲक्च्युली, पण त्यांनी हेनरी फेयोल हे आन्सर दिलेलं आहे. रेफरन्स बुकमध्ये बघून तुम्ही पेज नंबरचं इथे आन्सर चॅलेंज करू शकता. ठीक आहे, फोर्टी थ्री लक्षात घ्या. चव्वेचाळीसला ए आहे, पंचेचाळीस डी आहे, शेहेचाळीस पण थोडंसं कन्फ्युजन आहे. शेहेचाळीसला त्यांनी सी दिलेलं आहे, फ्रँक गुडनाव असं दिलेलं आहे, मात्र विड्रो विल्सन आहे त्याचा आन्सर. शेहेचाळीस सुद्धा तुम्ही चॅलेंजला देऊ शकता, लक्षात घ्या. शेहेचाळीस घेऊ शकता तुम्ही चॅलेंजला. सत्तेचाळीस बी, अठ्ठेचाळीस सी, एकोणपन्नास बी, आता पन्नास, पन्नासचा आन्सर सी दिलेला आहे. ओके, पन्नासचा आन्सर विड्रो विल्सन सी दिले, मात्र त्याचा आन्सर बी आहे. ॲक्च्युली हा क्वेश्चन जो आहे तो चॅलेंजला देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, आता आपण बघा कुठले कुठले क्वेश्चन सांगितले. तीन नंबरचं सांगितलेलं आहे, बत्तीस सांगितलेलं आहे, त्रेचाळीस आहे, शेहेचाळीस आहे आणि पन्नास आहे. ठीक आहे, एकावन्नचं ए आहे, बावन्नचं सॉरी एकावन्नचं ए आहे, बावन्नचं सी आहे. ठीक आहे, त्रेपन्न ए आहे, त्रेपन्न ए आहे. चोपन्न चॅलेंज करता येऊ शकतो. डी दिलेलं आहे त्यांनी आन्सर चोपन्नचं, पण त्याचं पहिला प्रशासकीय सुधारणा आयोग, त्यामुळे चोपन्न ए साठी तुम्ही हे करू शकता, आन्सर त्याचं ए आहे. चोपन्न एक तुम्ही चॅलेंजला देऊ शकता. ठीक आहे. पंचावन्न ए दिलेलं आहे, छप्पन्न पण ए आहे, सत्तावन्न ए आहे, अठ्ठावन्न डी आहे, एकोणसाठ ए आहे, साठ डी आहे, एकसष्ट डी आहे, ओके, एकसष्ट डी, बासष्ट बी आहे, त्रेसष्ट ए आहे, चौसष्ट. चौसष्टचा आन्सर सी दिलेला आहे. चौसष्टचा answer J S Mill negative liberty विषयी बोलतात, पण त्यांनी J S Mill positive liberty म्हणून आन्सर दिलेला आहे चौसष्टचं, पण त्याचं आन्सर जे आहे ते टी एच ग्रीन आहे. हे एक तुम्ही चॅलेंजला देऊ शकता. क्वेश्चन नंबर सिक्स्टी फोर येते का लक्षात? क्वेश्चन नंबर सिक्स्टी फोर लक्षात ठेवा. ओके, पुढचा प्रश्न पासष्टला पण आहे बरं का चॅलेंज. पासष्टला त्यांनी जर्मन सामाजिक लोकशाही यांनी विकसित केली, आन्सर ए दिलेला आहे लसाले म्हणून. पासष्ट आन्सर ए दिलेला, पण एडवर्ड बर्नस्टाईन हे त्याचा आन्सर आहे. पासष्ट नंबरचा पण क्वेश्चन तुम्ही चॅलेंजला देऊ शकता. पासष्ट नंबर, सहासष्ट सी, सदुसष्ट ए, अडुसष्ट डी, एकोणसत्तर बी, सत्तर बी. आता एकाहत्तरला आहे चॅलेंज, जे दिलेलं आहे एकाहत्तरमध्ये बी दिलेलं आहे आन्सर, पण त्याचा ॲक्च्युली आन्सर ए आहे, तर एकाहत्तर सुद्धा तुम्ही देऊ शकता ए साठी. त्यांनी आन्सर बी दिलेला आहे, पण ए आन्सर आहे. एकाहत्तर चॅलेंजला देऊ शकता तुम्ही. बहात्तर बी आहे. त्र्याहत्तरमध्ये पण महत्त्वाचं आहे, त्र्याहत्तर त्यांनी सी दिलेला आहे, हे सुद्धा चॅलेंज देऊ शकता. त्र्याहत्तरचा आन्सर हेगेल आहे बरं का, सॉरी त्र्याहत्तरचा आन्सर हेगेल आहे. त्र्याहत्तर सुद्धा चॅलेंज देऊ शकता तुम्ही. चौऱ्याहत्तर बी, पंच्याहत्तर ए, शहात्तर बी दिलेला आहे, सत्याहत्तर सी आहे, अठ्ठ्याहत्तर बी, एकोणऐंशी सी, ऐंशी बी, एक्क्याऐंशी डी, ब्याऐंशी सी, त्र्याऐंशी ए, चौऱ्याऐंशी आहे बरं का. चौऱ्याऐंशीला यांनी बी दिलेलं आहे. ओके, बाळगंधर्व, पण खरं चौ चौखंबा राज्य वगैरे त्यांनी नाही केलेलं. जे नंबरचा क्वेश्चन आपण चॅलेंजला देऊ शकतो. चौऱ्याऐंशी नंबर, सॉरी चौऱ्याऐंशी झाला. पंच्याऐंशीला पंच्याऐंशीला सी असेल. आवाज येतोय का क्लिअर? ठीक आहे. शहाऐंशीला जर बघितलं तर डी आहे.
सत्याऐंशीला ए, शहाऐंशीला डी आहे, सत्याऐंशीला ए आहे, अठ्ठ्याऐंशीला सी आहे, एकोणनव्वदला ए आहे, नव्वदला डी आहे, एक्क्याण्णवला डी आहे, ब्याण्णवला बी आहे, त्र्याण्णव बी आहे, चौऱ्याण्णव सी आहे, पंच्याण्णव डी आहे, शहाण्णव. हा हे एक थोडंसं कन्फ्युजन आहे बरं का, इथे शहाण्णवला आपण चॅलेंज करू शकतो. ॲक्च्युली त्यांनी ॲन्सर गोलकनाथ प्रकरण संबंधित असं दिलेलं आहे. आणीबाणीच्या अधिकारासंदर्भात हा प्रश्न विचार, अधिकाराविषयी विचारण्यात आलेला आहे. यामध्ये दोन ॲन्सर असू शकतात, ए आणि सी. आता अधिकाराबाबत जर विचारलं असेल तर पंजाब हे पहिलं राज्य जिथे आणीबाणी जाहीर करण्यात आलेली होती एकोणीसशे एक्कावन्न साली. मात्र अधिकाराबाबत प्रश्न विचारला असल्या कारणामुळे आपण कलम तीनशे बावन्न म्हणून आपण त्याचा आन्सर घेऊ शकतो. हे तुम्ही चॅलेंज करू शकतात. माझ्या आन्सर कीमध्ये मी पंजाब हे राज्य हे इथे जा इथे आणीबाणी जाहीर करण्यात आली हे दिलेलं होतं, पण ह्या दोन्ही पण आन्सरना तुम्ही चॅलेंज करू शकता. पण अधिकाराबाबत जर असेल तर हे आन्सर असावा असा माझा अंदाज आहे. पुस्तकात पण तुम्ही रेफरन्स बुकमध्ये नीट बघून तुम्ही नाईन्टी सिक्सला चॅलेंज करू शकता. ठीक आहे, नाईन्टी सिक्स एक आहे बघा, नाईन्टी सेवनसाठी बी आहे, नाईन्टी एटसाठी पण बी आहे, नाईन्टी नाईनसाठी ए आहे आणि हंड्रेडसाठी ए आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे आत्तापर्यंत आपण आन्सर की बघितली त्यानुसार जे चॅलेंज करण्यासारखे क्वेश्चन आहेत ते आपण सांगितलेले आहेत, बरोबर. जवळपास अकरा असे क्वेश्चन आहेत की त्या त्याला आपण चॅलेंज करू शकता. नेमके ते कोणकोणते क्वेश्चन आहेत वाटल्यास मी परत नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून ते तुम्हाला चॅलेंज करता येईल आणि ते स्टुडंटला चॅलेंज करता येतं, त्यामुळे ते तुम्ही करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, शहाण्णवा प्रश्न आहे, परत रिपीट करते, चॅलेंज करण्याचे कुठले कुठले क्वेश्चन आहेत. शहाण्णव आहे, चौऱ्याऐंशी आहे, नोट डाऊन करू शकता, शहाण्णव आहे, चौऱ्याऐंशी आहे, सी वाल्यांसाठी आहे. क्वेश्चन पण नीट बघून घ्या अदर सिरीजसाठी.
एक त्र्याहत्तर पण आहे बरं का, त्र्याहत्तर एक लक्ष द्या, त्र्याहत्तर आहे, एकाहत्तर आहे, त्र्याहत्तर आहे, एकाहत्तर आहे, परत पासष्ट आहे, चौसष्ट आहे, ओके पासष्ट आहे, चौसष्ट आहे, परत डायरेक्ट चोपन्नावा क्वेश्चन आहे. ठीक आहे, चोपन्न हा एक क्वेश्चन आहे, परत पन्नासावा आहे, परत शेहेचाळीसावा आहे. ठीक आहे, आपण राऊंड केलेले त्यामुळे लक्षात येते, शेहेचाळीसावा आहे, परत एक त्रेचाळीसावा आहे, त्रेचाळीस नंतर डायरेक्ट बत्तीसावा क्वेश्चन आहे की तो आपण चॅलेंज करू शकतो. बत्तीस आहे, सॉरी बत्तीस नका करू कारण हे कम्माच आहे, बरोबर आन्सर त्यांनी बरोबर दिलं, हरकत नाही. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपण करू शकतो. आठवा एक क्वेश्चन आहे बघा, हा आठवा एक क्वेश्चन आपण करणार आहोत. ठीक आहे, आठवा आठवा प्रश्न सुद्धा तुम्ही चॅलेंजसाठी घेऊ शकता. आणि तिसरा पण आहे बरं का, आता तिसरा त्यांनी ब्रिटिश पेट्रोलियम आन्सर दिलं पण ते अमेरिकन पेट्रोलियम आहे. तिसरा क्वेश्चनला पण सुद्धा तुम्ही बी म्हणून चॅलेंज करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जवळपास अकरा दहा ते अकरा क्वेश्चन आहेत की आपण चॅलेंज करू शकतो. या चॅलेंज केलेल्या प्रश्नामुळे आन्सर कीमध्ये बराच फरक पडेल. बरेच विद्यार्थी जे इनमध्ये नाही आहेत किंवा ज्यांचा सेफ स्कोअर नाही ते सेफ झोनमध्ये सुद्धा येऊ शकतात आणि जी बरोबर उत्तर आहेत ती द्यायला काहीच हरकत नाही, बरोबर. तर त्यानुसार तुम्ही या प्रश्नांची जी काही आता आपण बघितली सी एन नुसार आपण ॲन्सर की पण प्रॉपर पाहिले आणि कोणकोणते क्वेश्चन आपण चॅलेंज करू शकतो या गोष्टीसुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. परत आणखी मी तुम्हाला आपल्या ग्रुपवरती व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा कुठले कुठले क्वेश्चन आहे हे सुद्धा परत क्वेश्चन नंबर सांगेन की नेमके आपण कुठले कुठले प्रश्न आपण चॅलेंज करू शकतो. तर अशा पद्धतीने जे आपण बघितले की ऑफिशियल आन्सर की आपली नेमकी काय होती आणि त्यानुसार आपण कोणकोणते आणि चॅलेंजेस नेमके कोणकोणते होते ह्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि नेमका तुमचा किती स्कोअर येतोय ते जोपर्यंत सगळ्यांचा स्कोअर येणार नाही, कळणार नाही, तोपर्यंत नेमका लक्षात येणार नाही की किती मेरिट लागेल. आणि जास्तीत जास्त साठच्या वरती खूप कमी लोक आहेत, साठच्या वरती पॉलिटिकल सायन्समध्ये साठच्या वरती फार कमी लोक आहेत की त्यांचा स्कोअर साठ प्लस आलेला आहे. ठीक आहे, पेपर फर्स्ट ज्यांचा स्कोअर चांगला आलेला आहे, तीस प्लस ज्यांचा स्कोअर आलेला आहे ते नक्की इन आहेत. साठ प्लस आणि तीस प्लस ते फारच म्हणजे सेफ सिक्युअर असणार आहेत ते पॉलिटिकल सायन्सच्या बाबतीत. हे सगळं मी ओपन जो सर्वसाधारण गट असतो त्याच्या बाबतीत बोलत आहे. ठीक आहे, तर त्यानुसार तुम्ही कुठे आहात हे जेव्हा तुम्ही तुमचं आता आन्सर कीनुसार जेव्हा तुम्ही तुमचा स्कोअर टाकाल तेव्हा लक्षात येईल. नक्कीच बासष्टच्या वरती मेरिट लागेल का, म्हणजे मागच्या वर्षी जेवढं मेरिट लागेल त्याच्यापेक्षा जास्त लागेल का, नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त मेरिट एक दोन टक्क्यांनी लागू शकतं. मग त्या त्या कॅटेगरीवाईज आपलं मेरिट लागणार आहे. सव्वीससाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांनी सुद्धा रजिस्टर करायला काही हरकत नाही. परत नव्याने तुम्ही अभ्यास करू शकता. ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला परत पॉलिटिकल सायन्ससाठी आम्ही तुमचं प्रिपरेशन करून घेऊ शकतो. ठीक आहे, तर आणखी काही जर शंका असेल तर जरूर तुम्ही विचारू शकता. इकॉनॉमिकचं पण अपलोड करा. हो सर, इकॉनॉमिकचं पण होणार आहे, लाईफ सायन्सचं पण घेणार आहेत. ठीक आहे, एकशे ऐंशी वीचे एनी चान्सेस आहेत सर, चान्सेस काहीच हरकत नाही. एकशे ऐंशी स्कोअर हा खरंच सेफ असतो बरं का. एकशे ऐंशी एकशे सत्तरच्या वरती मी क्लिअर सांगितलेलं. धीरज सर तुम्ही सुद्धा सेफ झोनमध्ये आहात, अजून चेंजेस झाले तर अजून तुमचे मार्क्स वाढू शकतात. ठीक आहे, एकशे सत्तरच्या वरती खूप जण सेफमध्ये येत आहेत. परत कॅटेगरीज अगदीच एस टी असेल किंवा ऑर्फन असेल वगैरे त्यांचं मेरिट खूप कमी लागतं. त्यामुळे जे मागचं आपलं आपला मागचा जो काही स्कोअर होता त्याच्यामध्ये तुम्ही एक दोन टक्के जर वाढून होईल तर नक्की तुम्ही स्कोअर आता एकशे मागे बघा विजेचं किती होतं किंवा एस सीचं मागे बघा, तुमच्या लक्षात येईल एक दोन टक्के नक्कीच तुम्ही पुढे आहात. ठीक आहे, जर असं या पद्धतीने जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही मागच्यापेक्षा जर एक दोन टक्के पुढे असेल तर तो नक्की तुम्ही सेफ असणार आहे. आणि नक्कीच त्रेसष्टच्या वरतीच मेरिट लागेल ओपनचं, म्हणजे सर्वसाधारण गट असेल तर त्रे, कारण पेपर फर्स्ट बऱ्याच जणांना खूप चांगला गेलेला आहे. खूप जणांचं चाळीसच्या वरती हे आहे स्कोर आलेला आहे बरं का, चाळीसच्या वरती स्कोर आलेला आहे त्या पेपर फर्स्टचा चाळीस क्वेश्चन बरोबर आलेले आहेत, पण खूप चांगला आहे तो स्कोर. पेपर सेकंड जरी बऱ्याच जणांचा कमी तर पेपर फर्स्टमध्ये ज्यांनी चांगला स्कोर मांडलेला आहे ते हमखास पास होतील. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आमच्या